दिव्यांगांना भेटण्यासाठी SANGLI महापालिका आयुक्त गुप्ता साहेब आले तिसऱ्या मजल्यावरून खाली. दिव्यांग बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी आज भाजपा नेत्या स्वाती शिंदे यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांचं एक शिष्टमंडळ महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना भेटण्यासाठी आलं होतं. आयुक्त गुप्ता साहेब नेहमीप्रमाणे आपल्या मुख्यालयातील तिसऱ्या मजल्यावर कामकाज करत होते. इतक्या स्वाती शिंदे यांच्या समवेत काही दिव्यांग आयुक्त साहेबांना भेटायला तीन मजले चढून पोहोचले तर काही खालीच थांबले. ज्यांना धड चालता येत नाही असे दिव्यांग बांधव तिसऱ्या मजल्यावर आल्याने आयुक्त गुप्ता यांना आश्चर्य वाटलं. त्यामुळे आयुक्त गुप्ता यांनी उर्वरित दिव्यांगांना भेटण्यासाठी खाली जाण्याचा निर्णय घेतला. तसे ते ताबडतोब खाली आले आणि त्यांनी दिव्यांग बांधवांची भेट घेतली. आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी खुद्द आयुक्त साहेब खाली आल्याने दिव्यांग बांधवांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी दिव्यांग भत्ता मिळावा या अशी मागणी दिव्यांग बांधवांनी केली. यावेळी बोलताना आयुक्त गुप्ता यांनी आपल्यासाठी महापालिकेचा पाच टक्के निधी राखीव आहे, यातून तुम्ही भत्ता घेण्याऐवजी या निधीतून तुमच्यासाठी व्यवसाय सुरू करून कायमस्वरूपी तुमची रोजीरोटी सुरू होईल याबाबत विचार करावा अशी सूचना केली. तसेच दिव्यांग बांधवांच्या सर्व संघटना यांनी एकत्रितपणे हा निर्णय घ्यावा, जेणेकरून महापालिका यांच्यासाठी निधीमधून व्यवसाय सुरू करण्याबाबत विचार करेल अशी ग्वाही दिली. आपले प्रश्न जाणून घेण्यासाठी खुद्द आयुक्त शुभम गुप्ता हे खाली आल्याने त्यांचे सर्व दिव्यांग बांधवांनी आभार व्यक्त केले. यावेळी उपायुक्त वैभव साबळे, भाजपा नेत्या स्वाती शिंदे, दिव्यांग सेना SANGLIचे जग्गू शेख आदींसह दिव्यांग बांधव उपस्थित होते.
तरतूद ती पाच टक्क्याच्या सीमित आहे, तर त्या तरतूदमधून सगळं करावं लागतं ना, कारण तुम्ही सगळ्यांचे आग्रह राहतो की आम्हाला ते वार्षिक पैसे द्या महानगरपालिकेकडनं, तर त्या आग्रहामुळे इतर गोष्टी करायला खूप जास्त शक्य होत नाही. ठीक आहे.
आता तुमचं म्हणणं काय सांगा की गाड्या संदर्भात तुमचं म्हणणं काय आहे दिव्यांगांचं? गाड्या तुम्हाला काय
लायसन साहेब,
निवेदनही द्यायची गरज नाही, साहेबांच्या डोक्यात फिट आहे.
चार वर्ष झाली लायसन अजून घ्यायचं नाही. जुन्या माणसांना दिले, जुन्या माणसं नाव माझं आलेलं आहे.
कसलं लायसन?
ते लॅम्प रेप सगळे करतोय आपण, लिफ्ट रॅम्प सगळे करतोय, तर ते मला वाटतं पुढच्या सहा महिन्यात दिसेल तुम्हाला.
आपण भवन म्हणून एक.
हो हो करतोय, ॲक्सेसिबल इंडियामध्ये करतोय आपण. येस येस, ते होऊन जाईल, सगळे करू आपण.
सरांनी आल्या आल्याच इनिशिएटिव्ह घेतलंय. सुगम्य भारतच्या अंतर्गत आपल्या तिन्ही ऑफिसेसला सरांनी लिफ्ट घ्यायचं नियोजन केलेलं आहे. आता पुढच्या सभेतच मंजुरी होईल.
लिफ्ट पण करू, रॅम्प पण करू, ते जे महत्वाचे आहे ते करू आपण, पण आम्हाला जे करायचे ते करू आम्ही, तुम्हाला जे करायचे ते निर्णय घ्या. आता तुमच्यासाठी भविष्यासाठी चांगलं आहे म्हणून सांगतोय, तर चांगलं राहील. थोडा तसा विचार करा आणि आम्हाला सांगा, ठीक आहे. बाकी सगळं नियोजन करू आम्ही.
करू, ते पण करू. पण डीडीआरसी मला वाटतं आपण एक महात्मा गांधी सेवा संघटनाला दिलं आहे, त्यांच्याशी बोलतो मी, ते मॅनेज करतात तिकडे. हा, आपले शासकीय लोक तिकडे राहत नाही. नाही, डीडीआरसी आपण करत नाही, आपण एक संघटनाला दिलं, शासनामार्फतच आहे, पण एक संघटनाला दिलं आहे, त्यांना मी सांगतो तसं.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणारे जे दिव्यांग बंधू भगिनी आहेत त्यांचं निवेदन घेऊन आज महापालिकेचे आयुक्त श्री शुभम गुप्ता यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि या सगळ्या दिव्यांगांचं म्हणणं त्यांच्यासमोर मांडलं असता चर्चेमध्ये असं निदर्शनास आलं की दिव्यांगांची संख्या जास्त आहे आणि निधी कमी पडतो. अशा वेळेत महा आपल्या बजेटच्या पाच टक्के निधी ह्या लोकांना राखीव असतो. तो निधी या दिव्यांग बांधवांना उदरनिर्वाह भत्ता म्हणून दिला जातो. तो पूर्वी महिन्याला सहाशे होता, नंतर दीडशे झाला, आता त्यांना वर्षाला तीन हजार दिले जातात. तर दोन हजार तेवीस चोवीसचा जो उदरनिर्वाह भत्ता तीन हजार आहे त्याचा पंधराशे रुपयाचा भत्ता या बांधवांच्या खात्यावर जमा झालेला आहे, परंतु उर्वरित पंधराशे रुपयाचा हप्ता तो मिळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आज आम्ही निवेदन दिलं. परंतु हे निवेदन देत असतानाच त्यांचं पुनर्वसन होणं, त्यांना व्यावसायिकदृष्ट्या त्यांच्या पायावर उभा करणं हा महत्त्वाचा भाग आहे आणि याकरिता त्यांना व्यावसायिकासाठी गाळे उपलब्ध करून देणं किंवा त्यांना व्यवसायाचं ट्रेनिंग देणं, त्यांना एम एस आय टीचे कोर्स करणं, त्याचबरोबर त्यांच्यासाठी फिजिओथेरपी सेंटर अद्ययावत चालू ठेवणं, अशा सर्वांगीण गोष्टीवर चर्चा झाली. आणि विशेष म्हणजे आयुक्त आपल्या ऑफिसमधून स्वतः या दिव्यांगांना भेटण्यासाठी खाली आले आणि त्यांनी या बांधवांशी चर्चा केली आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या सर्व ज्या संघटना आहेत त्या संघटनांना एकत्रित करून सर्वांच्या विचारानं महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांगांना त्यांचं पुनर्वसन असू दे किंवा त्यांना व्यावसायिकदृष्ट्या पायावर उभारायचं असू दे, त्यासाठी आम्ही मदत करणार आहे आणि पूर्णपणे आम्ही या दिव्यांग बांधवांच्या बरोबर आहोत असं या ठिकाणी मी नमूद करते.
आज या ठिकाणी SANGLI मिरज कुपवाड महापालिका दिव्यांगांच्या वतीने माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांनी पुढाकार घेऊन आमच्या विविध मागण्यांसाठी माननीय आयुक्त साहेबांची भेट घालून दिली आणि त्यामध्ये बऱ्याच चर्चानंतर अपंगांचे बरेच प्रश्न सुटण्याचा सुटण्याची चर्चा झाली, गाड्यासंदर्भात बी चर्चा झाली, निधी संदर्भात चर्चा झाली. अशी चर्चा घडवून आणण्यात स्वातीताईंनी पुढाकार घेऊन आम्हाला चांगल्या प्रकारची मदत केली. त्याबद्दल आम आम्ही आमच्या सर्व दिव्यांग संघटनेच्या वतीनं मी त्यांचा आभारी आहे आणि असेच प्रयत्न करत राहाव्या आणि आम्ही स्वातीताईंना अशीच साथ देत राहू आणि स्वातीताईंनी आम्हाला असंच खंबीर नेतृत्व द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. आणि सर्व अपंग बांधवांनी, सर्व संघटनांनी एकत्र येऊन आपण विचारविनिमय करूया आणि आपल्या पुनर्वसनाचा आपण विचार करून शासनाची प्रशासनाची विचारविनिमय करून आपल्या आपण प्रशासनाचा चांगला चांगलं काम करण्याचा निर्धार करूया, एवढं मी या प्रसंगी बोलून माझे सर्व मित्र माझ्याबरोबर आले. जगू शेख, आमचे सुरेश भंडारे, आमचे राम नाईक आणि इतर सर्व मित्र माझ्याबरोबर आले, स्वातीताईंच्याबरोबर आले, त्याबद्दल त्यांचाही मी ह्या ठिकाणी आभार आहे. आणि त्या मित्रांनी इथून पुढे सर्वांनी संघटित होऊन काम करण्याची जिद्द बाळगावी असं मी त्यांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.